आपल्यासोबत जरांगे पाटील आहे, ते आज बच्चू कडूंच्या भेटीला चालले आहे. पाटील, काय सांगाल, बच्चू कडूंची आपण भेट घेणार आहे, शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देणार आहे?
हो, ज्यावेळेस आंदोलन उभं आहे तर आता अटीतटीची वेळ आल्यावर आपण थोडंसं साथ दिली पाहिजे, कारण आपण शेतकऱ्याचा पोर आहे. त्यामुळं आम्ही कालच रात्रीच ठरवलं की घरी बसून उपयोग नाही. इथं शेतकरी संकटात सरकार जर आणत असेल तर आपण मात्र ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आलो.
नागपूरातील महामार्ग बंद केले होते, मात्र 6 वाजताच 5:45 वाजता बच्चू कडूंना आदेश येतो की न्यायालयाने आदेश दिला 6 वाजता मैदान रिकामा करा, त्यानंतर आक्रमक होतात, मग सरकारचं शिष्टमंडळ भेटायला येते आणि आज बैठक ठरवली जाते. काय वाटतं?
बैठक फेटक ठरलेलं मला नाही. काल आम्ही जे बघितलं ते कुठंतरी आम्हाला लागलं की सरकार जाणून बुजून संकट आणायला लागलं. आणि मग यावेळेस शेतकऱ्यांचे पोरं आहेत आपण, प्रश्न शेतकऱ्यांचे, त्यासाठी जर नागपूरला आंदोलन उभं असेल तर आपण घरी झोपायचं का? म्हणून आम्ही तातडीने ठरवलं की आपण नागपूरकडे निघालं पाहिजे. आता हीच वेळ असते शेतकऱ्यांना आंदोलनाला साथ द्यायची, हीच वेळ असते सहकार्य करायची. म्हणून आम्ही तिथूनच ठरवलं की आता आपण ताकदीने यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. महाराष्ट्रातलाही सगळा शेतकरी ताकदीने उभा आहे, त्याच्यात काही असण्याचं दुमत असण्याचं कारण नाही. मागण्या आणि आंदोलन हे मात्र ठाम असायला पाहिजे, या भूमिकेवर मात्र मी कायम असतो.
राज्य सरकारनं जाहीरनाम्यात म्हटलं होतं की सातबारा कोरा करू, मात्र आता त्याच्यासाठी आंदोलन करावं लागतं.
ते तर दुर्दैव आहे ना बाबा, महाराष्ट्रातलं शेतकऱ्यांचं तेच दुर्दैव आहे. हे ना न्याय मिळू शकतो, आपण ठाम होणं खूप गरजेचं आहे. आपल्या शेतकऱ्याची वेदना, त्यांच्या दुःखाची वेदना जाण आपल्याला जर आपण ठेवली आणि आपण जिद्दीनं ठामपणानं जर कुठलंही आंदोलन उभा केलं ना, मी जिवंत उदाहरण आहे, 70 वर्षात मराठ्यांना न मिळालेलं मिळालं, न मिळणारं कधी काहीही होऊ शकतं.
आपल्याला काय वाटतं, आज बच्चू कडू बैठकीला मुंबईला जाणार आहे, त्यांनी जाणं योग्य आहे की नाही आहे, की बैठकीच्या जिथे आंदोलन सुरू होतं तिथे सरकारचे प्रतिनिधी येऊन निर्णय लागायला पाहिजे?
मी ठोक बोलत असतो, पोटात ठेवून काही नाही. त्यामुळं मी त्याच्यावरती काहीही सांगणार नाही, त्यांनी जावं की नाही जावं. आंदोलन चालवण्याचा ज्याचा त्याची हातोटी वेगळी वेगळी असते, ज्याचं त्याचं आंदोलन चालवण्याची पद्धत वेगळी असते. मला त्यातलं काही माहीत नाही आहे जास्त, त्यामुळं उगाच बोलायचं काहीतरी बोलायचं म्हणून अशा भूमिकेत मी नाही. आता त्यांना वाटलं असेल तिथं जावं ते जातील, त्यांना वाटत असेल नाही जावं इथं राहू ते ठरवतील. आमचं कर्तव्य काय होतं आणि आहे त्या भूमिकेत आम्ही की त्यांच्यावरती अटीतटीची शेतकऱ्यांवरती इथल्या आंदोलनावरती वेळ आहे. मग ज्यावेळेस असं संकट येतं सरकारकडून त्यावेळेस आपण ठामपणानं ताकदीनं उभा राहायला पाहिजे, या भूमिकेत आम्ही आलो. आम्हाला रात्री करमलं नाही ते कळाल्याच्या नंतर. अरे म्हणलं आपण हे योग्य नाही, अशी जर चिरडणं दडपशाही होणार असेल ना तर आपण हे योग्य नाही. आपण नागपूरला गेलं पाहिजे आणि त्या भूमिकेतून आम्ही निघालो. आता त्यांनी जायचं नाही जायचं हे सल्ला मी कधीही कोणाला देत नाही, कारण माझ्या आंदोलनात सुद्धा मी कोणाचा सल्ला ऐकत नाही, कोणाला देत बी नाही. पण मी यशस्वी करतो, कारण मला माहिती आहे आंदोलन कसं यशस्वी करायचं, ठाम कसं राहायचं हे आपल्याला पक्का माहिती आहे. पण दुसऱ्याच्या ह्याच्यात उगाच तोंड मारायचं ते मला नाही आवडत, मला काही कळतच नाही त्यातलं, आणि उगाच शेंगा आणायच्या कोणकडे बी.
शेतकऱ्यांसाठी मनोज जरांगे 2 तारखेला बैठक घेणार होते, काय झालं बैठकीचं? पुढचं आंदोलन मनोज जरांगेंचं शेतकऱ्यांसाठी असणार का?
ते दोन दिसून आहे, आपल्या शेतकऱ्यांची एकजूट दिसली पाहिजे, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी नुसती बैठक आंदोलन महत्त्वाचं नाही, त्याच्यातून कृती करून आपण काय मिळवून दिलं हे माझ्यासाठी महत्त्वाचं. मग माझ्यासाठी हे महत्त्वाचं होतं. आता नागपूरला आंदोलन सुरू असताना तिकडं 2 तारखेची बैठक का? मग फूट दिसायला नको, एक जीव एकजूट शेतकऱ्यांची दिसली पाहिजे. आम्ही थांबून गेलो हे चांगलं नाही म्हणून माझ्या बुद्धीला ते पटलंच नाही की आपण हे योग्यच नाही म्हणून. बघू आता काय होतं ते, नाही झालं ना मग दाखवतो सरकार.